नमस्कार, नाव Anil Sonawane, lifestyle marketing global private limited या कंपनीमध्ये मी डिस्ट्रीब्युटर प म्हणून आहे आणि दौंड तालुका पेडगाव या गावामध्ये हौसराव गोडखे ह्यांच्या शेतामध्ये तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस ह्या हे लागण आहे झेंडूची. तर आपण त्यांना आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरायला दिले होते आणि हे प्रोडक्ट वापरून त्यांना काय रिझल्ट आला आहे आणि त्यांनी काय काय आपले प्रोडक्ट वापरले, तर आपण त्यांच्याकडनं ऐकूया. नमस्कार.
नमस्कार, मी हौसराव तुकाराम घोडके, राहणार पेडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मला सरांनी जे औषधं दिले ते औषधं M M I Veer, M I spray आणि बुवास्त्र आणि ग्रोमॅजिक.
M I Veer, M I spray, Bhuastra आणि ग्रो मॅजिक.
तर हे ग्रोमॅजिक हे औषधं असे क चमत्कारित की माझी लागण दोन ऑगस्ट आहे ना, दोन ऑगस्ट दोन ऑगस्टला लागण झालेली.
दोन ऑगस्ट दोन
माझ्या झाडाला हा दुसरा तोडा होऊन फुलं भरपूर लागलेली आहेत आणि भरपूर लागलेली असून जोडीदाराची आणि माझी लागण एका दिवशी झालेली आणि त्या झाडाला अजून फक्त कळ्या उमललेल्या आहेत काय, आणि माझा दुसरा तोडा चालू झालेला आहे. ह्याच्या ह्या चमत्कार आहे काय.
बोला.
ही झाडं बघा किती फुललेली आहेत काय. तर नुस हे झाडं अशी फुलतेत की ग्रोमॅजिक आणि भुवास्त्र काय ह्याचा परिणाम आहे हा.
जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर बघा, एवढा जबरदस्त रिझल्ट हे आपल्या इंडिया ॲग्रोचे जे प्रोडक्ट आहेत ह्यांनी हौसराव गोडखे ह्यांना दिलेला आहे. तर thank you sir.
Thank you.
Jai Hind, Jai my lifestyle.
Cut केला का नाही?